संतप्त झाला सूर्य ओकेल तप्त ज्वाला, संतप्त झाला सूर्य ओकेल तप्त ज्वाला, होईल अंगाची लाही लाही, होईल अंगाची लाही लाही, मात्र पक्षी फिरतील दिशा दाही, मात्र पक्षी फिरतील दिशा दाही. सुकल्या नद्या आटली धरणे कोरड्या झाल्या विहिरी, सुकल्या नद्या आटली धरणे कोरड्या झाल्या विहिरी, तरी पाण्याच्या शोधात खोलवर खोदल्या जातात विहिरी, तरी पाण्याच्या शोधात खोलवर खोदल्या जातात विहिरी. का न कळे साक्षरांना, का न कळे साक्षरांना, फक्त तोंडपाठ एकच नारा, पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा. अडवतो ना आम्ही पाणी अडवणाऱ्याला, अडवतो ना आम्ही पाणी अडवणाऱ्याला, जिरवतो ना आम्ही पाणी जिरवणाऱ्याला. यातच आहे आमचा मोठापणा, यातच आहे आमचा मोठेपणा. अरे सारे नश्वर कधी कळे मानवा, हे सगळे संपल्यावर. आमचं तुमचं राहू द्या, आमचं तुमचं राहू द्या, नका अडवू नका जिरवू, फक्त चिमुकल्या पक्ष्यांसाठी एवढी करा सेवा, वाटीभर पाणी भरून ठेवा, वाटीभर पाणी भरून ठेवा.